त्रिवेंद्रममधील सर्वात मोठे चर्च. VSSC हे इस्रोचे प्रमुख अंतराळ संशोधन केंद्र आहे. मुदलापोळी मासेमारी बंदर आणि पेरुमदुरा समुद्रकिनारा अतिशय नयनरम्य आहेत. हे मंदिर खूप प्राचीन म्हणजे सुमारे 2000 वर्षांपूर्वीचे आहे.
That is Varkala Cliff, right?
Good morning. Kovalam समुद्र किनाऱ्यावरून मुख्य रस्त्यापर्यंत जाणाऱ्या टेकडीवर सामानाने जड झालेल्या सायकली ढकलत ढकलत आमच्या टूरचा दुसरा दिवस सुरू झाला. आजच्या दिवसाचा रूट आम्हाला हॉटेल मालकाने सुचवला. तो म्हणाला, तुम्हाला सुरुवातीचे 8 किलोमीटर तेवढेच हायवेने जावे लागेल. एकदा कुमारीचंदा जंक्शनवर डाव्या बाजूला वळलात की मग दिवसभर तुम्हाला हायवेवर यावे लागणार नाही. मग थेट कोलमपर्यंत तुम्ही समुद्र किनाऱ्यालगत सायकल प्रवासाचा आनंद घेऊ शकता. Good morning.
Kumarichanda Junction is.
We are on the service road now. We'll have to take U-turn. उधर जाके कोई फायदा नहीं. <laughs> Where is Kumari Chanda Junction? Kumari Chanda Junction. Kumari Chanda.
Kumarichanda. This road.
This road and next junction we have to take left, right?
Huh?
At the junction we have to take left. Okay, thank you.
मुझे क्या लगा नीचे से रोड लगा.
So we are back on NH66 for few meters. If you go straight, we'll reach Ernakulam.
महत्त्वाचा धडा, जोवर केरळमध्ये आहात तोवर पुढे टर्न घ्यायचा आहे म्हणून मुख्य रस्ता सोडून सर्व्हिस रस्त्यावर येऊ नका, कारण बॅकवॉटर आले की सर्व्हिस रस्ता संपतो. This is the junction we are searching for. आम्ही योग्य रूटसाठी GPS नकाशांपेक्षा स्थानिक लोकांवर अवलंबून राहणे जास्त पसंत केले.
அந்த சைடு அது வரை தான் போகும். வெட்டுக்காடு.
Bridge இருக்கும், பீமாப்பள்ளி பிரிட்ஜ்.
பீமாவில் பிரிட்ஜ் கிடையாது, பிரிட்ஜ் கிடையாது.
الحكام لتأكلوا فريقا من أموال الناس بالإثم وأنتم تعلمون.
उजवीकडे त्रिवेंद्रम एअरपोर्टचे डोमेस्टिक टर्मिनल आहे. ते अगदी समुद्राला लागून आहे. शहरी भाग संपल्यावर मोकळे रस्ते सुरू झाले. दुतर्फा सुंदर सुंदर घरे होती.
Vettukad.
Okay. माद्रेजे देऊस किंवा मदर ऑफ गॉड किंवा वेट्टुकाड चर्च हे त्रिवेंद्रममधील सर्वात मोठे चर्च आहे. याचा इतिहास 500 वर्ष जुना आहे. 1498मध्ये पोर्तुगीज येण्यापूर्वीसुद्धा वेट्टुकाडमध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रसार झाला होता. सध्या अस्तित्वात असलेले नवीन चर्च हे जानेवारी 2018मध्ये बांधून पूर्ण झाले.
Main advantage gear. மேலே போகும்போது ஈஸியாக இருக்கும். ரொம்ப லவுடு சைக்கிளில் வந்து போட்டு கீழே வந்து கம்மி கியர் போட்டு.
वेली त्रिवेंद्रम येथील विक्रम साराभाई अंतराळ केंद्र हे इस्रोचे प्रमुख अंतराळ संशोधन केंद्र आहे. डॉक्टर विक्रम साराभाई यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक मानले जाते. वाटेत भरपूर सुंदर चर्च होती. ख्रिसमसच्या सजावटी अजूनही पाहायला मिळत होत्या.
कदिनामकुलम सरोवर आणि वामनापुरम नदी जिथे अरबी समुद्राला मिळतात तिथे मुदलापोळी मासेमारी बंदर बांधण्यात आले आहे. पुलावरून दिसणारी दृश्ये केवळ अविश्वसनीय आहेत. सुपरस्टार मोहनलालच्या वेलिपदिनते पुस्तकम या चित्रपटाचे चित्रीकरण या ठिकाणी झाले आहे. श्री जनार्दन स्वामी मंदिर हे वर्कला येथील एक प्राचीन हिंदू मंदिर आहे. असे मानले जाते की हे भगवान विष्णूंचे मंदिर सुमारे 2000 वर्षापूर्वी बांधले गेले होते. त्याची सध्याची रचना 12व्या शतकातील आहे. Excuse me, this road goes to Kollam beach, right? Okay.
You going to Kollam?
Kollam.
Bicycle?
Bicycle.
Where you coming?
We started from Kanyakumari yesterday.
Kanyakumari?
Yeah.
Yesterday?
Yeah.
Big job.
Shyam UKमध्ये राहतो, पण तो त्याच्या गावी वर्कला येथे सुट्टीसाठी आला होता.
That is Varkala Cliff, right?
Yeah, right.
संपूर्ण वर्कला क्लिफच्या कडेने चालायला किंवा सायकलिंग करायला कोणाला आवडणार नाही? ही खरोखरच एक नेहमी आठवणीत राहील अशी राईड होती. गावागावातून जाणारे वळणदार रस्ते हे डावीकडे समुद्र आणि उजवीकडे बॅकवॉटर यांच्यामधून जात होते. काही ठिकाणी तर एक रस्ता जाईल एवढाच जमिनीचा चिंचोळा पट्टा होता. संपूर्ण राईड दरम्यान झाडांची सावली आणि समुद्राचा गार वारा यामुळे अजिबात प्रवासाचा शीण जाणवला नाही. उलटपक्षी विलोभनीय दृश्य डोळ्यांना आनंद देणारे होते. आणि हा सुखदायक अनुभव शरीर आणि मनासाठी पोषकच होता. शेवटी 85 किलोमीटर प्रवासानंतर कोल्लम हे आजच्या विश्रांतीसाठी योग्य ठिकाण आहे असे आम्ही ठरवले.